ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगली लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेला सुटला नाही तरीही मला हा शब्द दिलाय पैलवान चंद्रहार पाटील. पहा काय दिलाय शब्द. काल जतमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. ही बैठक मिरजेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा आहे, त्याबाबत ही बैठक होती. यामध्ये डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी बोलताना म्हणाले की, मी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना पहिला भेटलो तेव्हा त्यांनी मला सांगली लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेला सुटला नाही तरी देखील आम्ही तो सोडून घेऊ असा शब्द दिला आहे, असं पैलवान चंद्रहार पाटील यांनी सांगितले. पाहूया पुढे काय सांगतात ते.
पहिल्या भेटीत मला आदरणीय राऊत साहेबांनी आणि उद्धव साहेबांनी शब्द दिला, जरी सांगली जिल्हा शिवसेना पक्षाकडे जरी लोकसभा मतदारसंघ नसेल तरी तो आम्ही सोडवून घेऊ आणि त्याचे उमेदवार तुम्ही असाल. पण त्यावेळी मला एक आश्चर्याचा धक्का बसला, कारण माझ्यासारख्या नौक्या एका अजून ज्याचा प्रवेशही झालेला नाही शिवसेनेमध्ये, एका सामान्य घरातल्या शेतकऱ्याच्या मुलाला तुम्ही, की ज्याची पार्श्वभूमी घरात कोण आमदार खासदार नसताना, कुठलीही मोठी एखादी साखर कारखान्यासारखी संस्था पाठीमागं नसताना एवढा मोठा विश्वास तुम्ही कसा दाखवला, हा खरं तर माझ्या मनात एक मोठा प्रश्न होता. आणि 2-3 भेटीत मी ते बोलण्याचं माझं धाडस झालं नाही. आणि खरं तर तिसऱ्या चौथ्या भेटीमध्ये मी आदरणीय उद्धव साहेबांना आणि राऊत साहेबांना हा प्रश्न विचारला, एका शेतकऱ्याच्या मुलावर तुम्ही एवढा मोठा विश्वास दाखवलाय, याच्या पाठीमागचं कारण काय नेमकं? पण खरं तर जे उद्धव साहेब आणि राऊत साहेब जे बोलले, चंद्रहार पाटील म्हणजे तुमच्यावर आमचा विश्वास 100% आहेच, पण त्याही पेक्षा जे सांगली जिल्ह्यातले माझे शिवसैनिक आहेत त्यांच्यावर माझा आमचा जास्त विश्वास आहे की ते तुम्हाला खासदार म्हणून संसदेत पाठवणार. कारण माझे जिल्ह्यातले जे शिवसैनिक आहेत, आजपर्यंत महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, पूर्वी महायुतीमध्ये आपण होतो, पण प्रत्येक वेळी दुसऱ्यासाठी काम करायला लागत होतं आमच्या शिवसैनिकांना. पण आज एक हक्काचा माणूस मी आमच्या सर्व शिवसैनिकांना देणार आहे आणि त्यांच्यावर माझा विश्वास आहे की ते सर्वजण तुम्हाला संसदेत पाठवणार आहे. खरं तर मला त्यावेळेस आश्चर्य वाटलं.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.